कालच्या bigg boss Marathiच्या एपिसोडमध्ये तर अक्षरशः हद्दच पार झाली. झालं असं की बिग बॉसने BB Papad factory नावाचा एक टास्क आणला होता आणि या टास्कमध्ये स्पर्धकांना दोन गटात विभागणी करायची होती. करण्यात आलं स्वतःचे पापड बनवून त्यांचं संरक्षण करायचं आणि समोरच्या टीमचे पापड तोडण्याचा प्रयत्न करायचा. तर टास्क सुरू होताच दोन्ही टीम्स प्रचंड आक्रमक झाल्या. कोणी बेलणं घेत होतं, तर कोणी पोळपाट घेत होतं, तर कोणी थेट पीठ उचलूनच धावत होतं. याच गोंधळात करणने रुचिताच्या डोक्यावर पीठ ओतलं. एकदाच नाही तर तो सतत तिच्या अंगावर आणि डोक्यावर पीठ टाकत होता, वारंवार टाकत होता. यामुळे चिडलेल्या रुचिताचा करणला हात लागला आणि हे सगळं स्पष्टपणे कॅमेऱ्यात दिसतही आहे. पण करणच्या मते तिने मला मारलं, तिने मला मारलं, मग मी तुला मारू का, मी तुला मारू का, असा तो सारखा वारंवार म्हणत होता. मग ही परिस्थिती हाताच्या पूर्णपणे हाताबाहेर जात असल्याचं पाहून विशाल आणि घरातील सदस्यांनी लगेच दोघांनाही वेगळं केलं. आणि खरा प्रश्न हा आहे की भाऊंच्या धक्क्यावर याचा नेमका काय परिणाम होणार, कोणाला शिक्षा मिळणार आणि कोणाला एलिमिनेशनवर याचा किती प्रभाव पडणार, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा.